ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj, four one six four one zero. अध्याय अठरावा, मोक्ष संन्यास योग. ब्राह्मणाची स्वभावज कर्मे भाग एक. ओव्या आहेत आठशे तेहतीस ते आठशे त्रेचाळीस आणि गीतेचा श्लोक आहे बेचाळीसावा. भगवंत ब्राह्मण वर्णाची कर्मे सांगत आहेत.
श्लोक बेचाळीसावा. शमोदमस्तपः शौचम क्षांतिरार्जवमेव च ज्ञानम विज्ञानमास्तिक्यम ब्रह्म कर्म स्वभावजम. शम म्हणजे चित्ताची शांती, दम म्हणजे इंद्रिय दमन, तप, शुद्धी म्हणजे बाह्य व आंतरशुद्धी, क्षमा सरळपणा, ज्ञान म्हणजे शास्त्राचाराने एका ईश्वराची प्राप्ती करून घेणे, अनुभवयुक्त ज्ञान आणि आस्तिक्य बुद्धी म्हणजे शास्त्रांनी सांगितलेल्या मार्गाचा आदरयुक्त स्वीकार ही ब्राह्मणाची स्वभावज कर्मे आहेत.
तरी सर्वेंद्रियांची या वृत्ती घेऊन आपुल्या हाती बुद्धी आत्मया मिळे एकांती प्रिया जैसी.
तर ज्याप्रमाणे पतिव्रता स्त्री मोठ्या प्रेमाने आपल्या नवऱ्याच्या ठिकाणी अनुसरते, त्याप्रमाणे सर्व इंद्रियांच्या वृत्ती आपल्या हातामध्ये घेऊन बुद्धी आत्म्याला भेटते.
ऐसा बुद्धीचा उपरमू तया नाम म्हणिपे शमू तो गुणगा उपक्रमू जया कर्माचा.
याप्रमाणे बुद्धीचे आत्म्याच्या ठिकाणी जे अंतर्मुख होणे त्याचे नाव शम असे आहे. तो शम हा ब्राह्मण वर्णाचा पहिला गुण आहे.
आणि बाह्येंद्रियांचे धेंडे पिटुनी विधीचे निदंडे नेदिजे अधर्माकडे कहीच जावो.
आणि बाह्य इंद्रियांचे समुदाय विधीच्या दंडाने पिटून त्यांना अधर्माकडे कधीच जाऊ न देणे.
तो पैगा क्षमा विरजा दम गुण जेथ दुजा आणि स्वधर्माची या बोजा जिणे जे का.
अरे अर्जुना, तो शमाला सहाय्य करणारा दम हा ज्या ब्राह्मणाच्या कर्मात दुसरा गुण आहे आणि स्वधर्माच्या रीतीने जे जगणे.
सटवीची ये राती न विसंबिजे जेवी वाती तैसा ईश्वर निर्णयो चित्ती वाहणे सद.
त्याचप्रमाणे सटवीच्या म्हणजे पाचवीच्या रात्री दिव्याला जसे विसरत नाहीत त्याप्रमाणे ईश्वराविषयी विचार चित्तात बाळगणे.
तया नाम तप ते तिजे या गुणाचे रूप आणि शौच ही निष्पाप द्विविध जेथ.
त्याला तप असे नाव आहे व हे तिसऱ्या गुणाचे स्वरूप आहे. आणि पापरहित शौच देखील ज्या कर्मात दोन प्रकारचे आहे.
मन भावशुद्धी भरले अंगक्रिया अलंकारिले ऐसे सबाह्य जियाले साजिरे जे का.
मन निर्विकारपणे भरलेले व शरीर विहित कर्माच्या आचरणाने सुशोभित झालेले असे जे आत बाहेर चांगले जगणे.
तया नाम शौच पार्था, तो कर्मी गुण जये चौथा, आणि पृथ्वीची या परी सर्वथा सर्व जे साहणे.
अर्जुना, त्याला शौच असे नाम आहे. तो ज्या कर्मामध्ये चौथा गुण आहे आणि पृथ्वीप्रमाणे पूर्णपणे जे सर्व सहन करणे.
ते गा क्षमा पांडवा, गुण जेथ पाचवा, स्वरा माझी सुहावा पंचमो जैसा.
अरे अर्जुना, ती क्षमा होय. तो गुण जेथे पाचवा आहे तो कसा, तर जसा सप्तसुरामध्ये पंचम मधुर आहे त्याप्रमाणे.
आणि वाकडेनी वोघेसी, गंगा वाहे उजूची जैसी, का पुटी वळला उसी गोडी जैसी.
आणि वाकड्या ओघातून गंगा जशी सरळच वाहते अथवा पाठीकडे वळलेल्या वाकड्या असलेल्या उसात गोडी जशी सरळ असते,
तैसा विषमाही जीवा लागी उजू करा बरवा, ते आर्जवगा साहावा जेथीचा गुण.
त्याप्रमाणे प्रतिकूल प्राण्यांसंबंधी जो चांगला सरळपणा ते आर्जव होय व ते या ठिकाणी सहावा गुण आहे.
त्रिगुणांच्या योगे ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य व शूद्र या चार वर्णांची उत्पत्ती झाल्याचे सांगितल्यावर भगवंत प्रत्येक वर्णाची स्वभावज कर्मे सांगत आहेत. शम म्हणजे चित्ताची शांती, दम म्हणजे इंद्रिय दमन, तप म्हणजे तप, आंतरबाह्य शुद्धता, क्षमा, सरलता, ज्ञान, विज्ञान व आस्तिक्य बुद्धी ही ब्राह्मणाची स्वभावज कर्मे आहेत. श्लोकात भगवंतांनी विशिष्ट कर्मांचा किंवा व्यवसायाचा उल्लेख केलेला नाही. ब्राह्मणाकडे कोणते गुण असावेत त्या विशिष्ट नऊ गुणांची यादीच येथे केलेली आहे. शम, दम, शांती, आर्जव व आस्तिक्य हे तर स्पष्टपणे गुणच आहेत. ज्ञानविज्ञान प्राप्ती यांना कर्म म्हणता येईल, परंतु विशिष्ट कर्माचा स्पष्टपणे उल्लेख नाही. तेव्हा शमदमादी गुणांचा परिपोष होईल अशी कर्मे ब्राह्मण वर्णासाठी योग्य आहेत असं म्हणता येतं. अर्थातच त्याविरुद्ध असणारी कर्मे ती त्याज्य आहेत असं दिसून येतं. शास्त्रकारांनी अध्ययन, अध्यापन, यजन, याजन, दान देणे आणि दान घेणे ही ब्राह्मणाची षटकर्मे म्हणून सांगितलेली आहेत. पण गीतेत या षटकर्मांचा उल्लेख नाही. गीताकाली ही कर्मव्यवस्था रूढ झालेली नव्हती असं म्हणता येत नाही, कारण महाभारतातच कितीतरी ठिकाणी चातुर्वर्ण्यांच्या कर्माची चर्चा आलेली आहे. ज्ञानदेव एकेका गुणाचे स्पष्टीकरण करतात. शम शम हा भगवंतांनी ब्राह्मणाकडे आवश्यक असणारा पहिला गुण सांगितलेला आहे. शम म्हणजे शांती. शांती केव्हा प्राप्त होईल तर बुद्धी ज्यावेळी पूर्णपणे अंतर्मुख होऊन आत्म्यात रममाण होईल तेव्हा. आत्मा व परमात्म्याच्या मिलनातच शम हा गुण पूर्णत्वास जाणार आहे.
अशी एकतानता होण्यासाठी बुद्धी सर्व इंद्रियांसह आत्म्यामध्ये अंतर्मुख झाली पाहिजे. ज्ञानदेव ही गोष्ट पतिव्रतेच्या दृष्टांताने स्पष्ट करतात. पतिव्रता आपल्या पतीशी इंद्रियांसह वर्तमान एकरूप होते, त्याप्रमाणे बुद्धी पूर्णपणे अंतर्मुख झाली पाहिजे. इंद्रिये बुद्धीला विषयांकडे ओढत असतात. एखादे इंद्रिय जरी त्यात यशस्वी झाले तरी बुद्धी बाह्य विषयांकडे धावते. त्यासाठी दमाची आवश्यकता आहे. दम. दहा इंद्रिय रूपी घोडे बुद्धीला विषयांकडे खेचत असतात. मन हे सारथ्याचे काम करते व बुद्धीला लगाम बनवते व इंद्रियांना उधळायला मदतच करते. त्यासाठी बुद्धीने सारथ्यपदी आरूढ होऊन मनाला लगाम बनवून इंद्रियांना आवरून धरले पाहिजे, तरच इंद्रिय दमन होऊ शकेल. म्हणून ज्ञानदेव सांगतात की यमनियमरूपी दंड थोपटून इंद्रियांना विषयांपासून आवरून धरले पाहिजे, अधर्माकडे जाऊ देता कामा नये. यालाच दम असं म्हणतात व तो शमाला सहाय्यकारी ठरतो. दम हाच गुण जीवाला स्वधर्माने वागायला लावतो. तप. तप म्हणजे सतत ईश्वर चिंतनात मग्न असणे, सतत ईश्वराविषयीचा विचार अंतःकरणात जागृत ठेवणे. त्यासाठी ज्ञानदेव बाळाच्या जन्मानंतर सटवाईची पूजा केली जाते त्याचे उदाहरण देतात. बाळ जन्माला आल्यानंतर सहाव्या दिवशी सटवाई कोणत्या तरी रूपात येते व बाळाचे भविष्य त्याच्या कपाळावर लिहिते असा समज रूढ आहे. म्हणून सहाव्या दिवशी सटवाईची पूजा केली जाते व एक कागद आणि पेन पूजेच्या ठिकाणी ठेवण्यात येते. रात्री वार्ता केव्हाही ही सटवाई येऊन भविष्य लिहिल म्हणून एक दिवाही तेवत ठेवण्यात येतो. तो दिवा जसा सहावीला अखंड तेवत ठेवण्यात येतो तसा अखंड भगवंतांचा विचार मनात जागृत असायला हवा. त्यालाच तप असं म्हणतात. नुसते किती माळा जप केला, किती तास ध्यान केले याला तपात महत्व नाही. किती काळ मनाने ईश्वराशी एकरूप राहता आले ही गोष्ट महत्वाची आहे. शौच. शौच म्हणजे पवित्रता. ज्ञानदेवानी शौच म्हणजे पवित्रता ही दोन प्रकारची सांगितलेली आहे. मन शुद्ध भावनेने भरणे हा एक प्रकार झाला आणि शरीर विहित कर्माने अलंकृत करणे हा दुसरा प्रकार झाला. येथे शौच या गुणाचा त्यांनी कर्माशी संबंध जोडलेला आहे. अंतरीचे धावे स्वभावे बाहेरी, मनात जे असते तेच क्रियेत परिवर्तित होत असते. म्हणून प्रथम मन शुद्ध ठेवणे आवश्यक आहे. शुद्ध मनच विहित कर्मे निष्काम बुद्धीने करू शकेल. क्षमा. क्षमा म्हणजे सहनशीलता. मनामध्ये क्रोधाची उर्मी उठू न देणे म्हणजे क्षमा.
ही सहनशीलता पृथ्वीप्रमाणे हवी. एखादा मनुष्य पृथ्वीवर सुंदर उपवन फुलवतो तर एखादा पृथ्वीवर घाणही करतो, पण पृथ्वी त्याला उदार मनाने क्षमा करते. ती विना तक्रार सर्वांचा भार वाहते. भगवंतांनी ज्या गुणांची यादी केली आहे त्यात क्षमा हा पाचवा गुण आहे. म्हणून ज्ञानदेव म्हणतात की क्षमा हा गुण जणू सप्तसुरातील पाचवा पंचम स्वरच आहे. पंचम स्वराची उत्पत्ती कोकिळेच्या स्वरातून मानलेली आहे. कोकिळेचा स्वर जसा शोभिवंत, सतत ऐकत राहावा असा, तसाच क्षमा हा गुण शोभिवंत आहे. आर्जव. आर्जव म्हणजे मनाचा सरळपणा. ही सरलता गंगेसारखी हवी. ओघ जरी वेडावाकडा असला तरी गंगा सरळ समुद्राकडेच जाते. किंवा उसाचे कांडे जरी वेडेवाकडे असले तरी त्यात गोडी मात्र एकसारखीच असते. त्याप्रमाणे प्रत्येकाशी, अगदी आपल्याला त्रास देणाऱ्या प्राण्याविषयी सुद्धा सरळपणे वागणे म्हणजे आर्जव. ज्ञानदेवांनी केलेले उरलेल्या गुणांचे विवरण आपण उद्या पाहू.